ती सँडविच छान करते बरं का.
ओ बापरे, मी एक सेकंद घाबरली म्हटलं.
काय की की गजरा माळायला मला फार आवडतं आणि आलं तर स्वागत करतो, जात असतील तर बाय बाय करायचं असतं आम्हाला. मुळाचे असतात. बाहुबली येतो. हाय हॅलो नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग आणि जर्नी विथ वेद अंकुरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. काय झालं ग आमच्याकडे मा मार्गशीर्षच्या गुरुवारचं हळदी कुंकू, त्यावेळेला गजरे आणले होते भरपूर आणि त्यातले दोन तीन गजरे आता उरलेले होते. आईला म्हटलं एक तुम्ही लावून घ्या आणि मला असं वेणीमध्ये गजरा लावायला आवडत नाही, असा आंबाडा बांधून घेते मी माझा नेहमीप्रमाणे, की असं बांधले की की गजरा माळायला मला फार आवडतं. आणि हे जे गजरे आहेत ना आता जे मी लावते, आता हा जो मी गजरा लावणार आहे हा देवीच्या इथे वरती असा मी लावला होता देवीजवळ देवीला, सो तो गजरा आहे. आणि आईला पण त्यातलाच एक दिला होता. सो असे गजरे मला आवडतात आणि मला गजरे वगैरे असे फुलं किंवा गुलाबाचं एखादं फूल असं लावायला आवडतं. सो हे बघा कसं वाटतंय मला नक्की सांगा. आता हा आता आपला साधा होता पण मला काय हे पाय आमचे गुंडू राजा, गुंडू काय काय हे बघ shambhu, shambhu आईने हे काय लावलंय हे काय? बाय करा आजी आजोबांना. आजी आजोबा भूर चालले आपले, बाय करा. चला इकडे येऊ आपण, आजी आजोबाला बाय करू. चला आता आम्ही बसलोय दोघं जण बाहेर येऊन, कारण आम्हाला करायचं आहे आजी आजोबांना बाय, म्हणून आम्ही इथे येऊन बसलोय. कोणी जात असलं घरातलं येत असलं की आम्ही दाराजवळ येऊन उभं राहतो, आलं तर स्वागत करतो, जात असेल तर बाय बाय करायचं असतं आम्हाला. आणि आपली गाडी कुठे भैया? तिकडे येते का आता? इथून फक्त त्याला गाडी दिसते, ते बघून आपी आपी चालू राहतं. हे पा लावलं दार, हे मला लागेल रे बाहुबली, हे बाहुबली मला लागेल ना बदमाश. लावून घे कडी, लावून घे दाराला, लाव कडी. कोण लागेला वाघोबा, कोण लागेला? आले आले हा पापा. ओ दत्ताजी कोण आहे दत्त माहित नाही मला, मित्र ना कोणाचा मित्र आणि त्याचा मित्र एका दत्त, सारखं त्याच्या आजीला म्हणजे आईला दत्ताजी दत्ताजी करत राहतो. अभि हा अभि दूर गेला. सो आई आणि पप्पाला जायचं आहे काही ॲम ॲमवेचे प्रोडक्ट आहे ते देण्यासाठी आणि अजूनही बाहेर त्यांना थोडंफार काही काम होतं, सो ते चाललेले आहेत दूर. बाय बाय आजीला आजोबांना बाय करून द्या.
बाय.
हे बघ आजीने पण गजरा लावला. हो आता ती घरात आहे बेटा.
बाय.
इकडे बघ, आजोबांना बाय करा, आजीला बाय करा. काय लावलं आजीने?
गजरा.
हो, आईने पण लावला.
गद्याला आईने पण लावला मग तोंड होते त्याच्या इथं लाटक लावतो.
चला बाय बाय. हा
बाय बेटा.
बाळा, ते हे कुठे गेलं रे? बो किसून दे म्हणे आई.
लावडा आईचं काय नाव आहे ते?
किसून गेले. आमच्याकडे गंगाफळ, भरपूर गंगाफळ आणलंय. आता दोन चार दिवस खातरा का?
दोन किलो आहे.
दोन किलो चार दिवस खातरा आजी म्हणे गंगाफळ.
एक एवढं करू उद्यापासून.
उद्या एक करू, परवा एक करू. बर चालेल. दोन दिवसाच्या भाज्या झाल्या.
दोनच गंगा फळ केलं. गाजर तीन किलो आणले ना.
गाजर तीन किलो आणले आम्ही, कारण आम्ही करणार आहेत हलवा गोड.
तो खातो तो खाऊ खाऊ नको ते.
भाऊ खाऊ नको, धुतलं नाही अजून बेटा.
कोथिंबीर एक हातात दोन.
हा,
आणि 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 या डिंगऱ्या माहिती का तुम्हाला? मुळाच्या असतात. पप्पा, आपण ते काय केलं होतं मागे तेव्हा खाल्लं होतं. कारले पण आलेत, कारले.
अगं भरीत बिरीत करतो ना आपण वांग्याची भाजी
हा हा हा
किंवा असं जेवणामध्ये कच्च खातात.
त्याच्यासोबत धुवून घ्यायचं.
हा
मेथीची भाजी हे कच्चं खायचं.
तर मेथीच्या भाजीचा खुळा वगैरे करतो, तशा या डिंगऱ्या पण छान लागतात, खाल्ल्या आहेत मी पण.
हां,
याचं अजून काही होतं की नाही होत?
भाजी पण करतात, पण ते भाजी काय करण्यापेक्षा खा कच्चं खाण्याचं त्याला हे असतं.
हम्म ठीक आहे. आणि आणलाय मटारच्या शेंगा. शंभूला देऊन द्या, shambhu सोलून देईल तुम्हाला लगेच.
हो हो, shambhu आणि मी आम्हाला काही कामच नाही आजी नाताला. सगळे कामं तुम्हाला देऊन देते त्याला ना.
हम्म shambhu shambhu ते मसाले ठेवले रे, ओय तिखट आहे ना.
हे बघ, चार प्रकारचे चार मुळे बरं का.
चार प्रकारचे चार मुळे चालेल.
रात्री करून टाका थालपीठ आणि मिठाची कोशिंबीर असं करून टाका संध्याकाळी. काय
shambhu नाच, हात कसाला.
कोथिंबीरीचं ते दे गाजर
बाहुबली येतो बाहुबली.
हा पिशवी आण.
आण पिशवी हिरवी इकडे आण
आणते पिशवी.
हा.
पिशवी इकडे आण. हा, अरे गाजर नको काढू, पिशवी आण पिशवी पिशवी आण ना, पिशवी आण.
सगळे गाजर द्या आजीला आणून.
shambhu shambhu गेला माझ्या मांडी.
अजून आण गाजर त्याच्यात ठेवलेले. आता आजी उठली, ये ये जोर लगा के. डुबऱ्या हे काय
छोटे छोटे बीट हे पण चांगले बरं का.
ए ढमाबाई. Good evening. आमची झोप झाली आहे, आम्ही भूल पिलून आलो. shambhu आणि आत्या कुठे गेले होते? आंबेला. शंभूला कुठेतरी फिरायला न्यायचं म्हणून त्याची आत्या गेली होती आंबेला घेऊन. आणि आज होतंय आमच्याकडे इथे बघा आत्या काय करते, आज सँडविच चाललंय. shambhu सँडविचचे पाव कुठे ठेवले दाखव बरं. ब्रेड कुठे? सँडविचचा ब्रेड आणून दाखव मला. जा घेऊन ये पटकन, घेऊन ये. हा जा घेऊन ये. झालेला आहे. सगळ्या भाज्या वगैरे म्हणजे गाजर, शिमला मिरची, टमाटे, कांदे भर सगळं टाकतो. जे जे आहे घरात ते सगळं आम्ही टाकतो. स्पेशल आयटम
बाटली नाही, नुसतं गाणं म्हण, बोल.
आ म्हण, गाणं म्हण. आ.
<laughs> सिंगल येतो छोटासा. sandwich ची तयारी संपूर्ण झालेली आहे. सगळं चिरून झालंय. बीट, गाजर, कोथिंबीर, कांदा, लसूण, टमाटे. हे ते डिंगरी आहे, सकाळी आणली होती ना ही, ते डिंगरी आहे. आणि हे काय आहे?
शिमला मिरची.
शिमला मिरची. सो बनवा आता तुम्ही, आम्ही खाण्यास उत्सुक आहोतच. बबल्या
बबल्याला काही इंटरेस्ट नाही त्याच्यात.
बबल्या चलण्या दो
खरं कांदा भयंकर तिखट होता ग.
हो ग बाई. सो गाईस, काल हळदी कुंकू झालं, त्यानंतर आम्ही काही हे आवरलं नव्हतं, पण म्हटलं आता चला आवरून घेऊ. खाली अबोली करते सँडविच आणि सँडविचबरोबर अजून काहीतरी आहे. ती सँडविच छान करते बरं का, सुंदर करते. बाकीचं सगळं टाकते, भाजी वगैरे. अगदी आम्ही सगळ्या भाज्या, ज्या ज्या भाज्या घरात अवेलेबल आहे त्या सगळ्या टाकतो. आणि आता म्हटलं जरा हे सगळं व्यवस्थित काढते. अगदी हळू काढावं लागणार आहे मला, का कारण मुख जे आहे ना आपल्याकडे, जे आहे म्हणजे आमच्याकडे ते मुख आहे देवीचं, पूर्ण मातीपासून तयार केलेलं. अजूनही बघा किती शिल्लक आहे, एकोणावीस होते, एकोणावीसपैकी दहा शिल्लक आहे, दहा. एक एक करून सगळं आवरते. आम्ही केलेला जुगाड बघा, देसी जुगाड याला म्हणतात. रबर आणि दोऱ्याने, रबर आणि दोऱ्याने आम्ही असं व्यवस्थित, हा आहे आमचा अर्धा किलोचा प्रोटीनचा डबा, त्याला आम्ही पॅक केलं होतं आणि थोडं उंच वाटावं त्यासाठी ही आमची होती खाली कोठी. आणि त्यानंतर आम्ही असं देवीला बसवलं होतं आणि शेरा नेसवलेला होता. सो गाईस चला, sandwich ची जी भाजी असते म्हणजे त्यात आम्ही जे टाकतो स्टफिंग जे असतो आपण म्हणतो, ते स्टफिंग तयार झालेलं आहे. स्टफिंगचा वास सुंदर येत होता बाहेर. आणि इथे चाललं आहे तूप लावणं. तुपाच्या जागी तुम्ही म्हणजे चांगलं तूप लावतो ती, या जागी तुम्ही बटर लावलं ना तरी चालतं. हे बघा काय
ओ बापरे, मी एक सेकंद घाबरली म्हटलं एकदम.
काय काय झालं का नाही?
पाच मिनिटात होतंय. नको जाऊ वरती, उलट खाऊन जा.
मी इथल्या इथेच फिरतो ना.
हा वास घेत घेत
अगो बाई खाण्यासाठी.
तोपर्यंत मी sandwich चा वास घेतो ना.
हो हां घ्या.
जा.
आता सगळे ब्रेड, चार ब्रेड घेतलेत, याला तूप लावून झालंय. आता हे स्टफिंग लावायचं आहे आणि मग तयार.
तवा कुठे? तवा
स्टफिंग भरून झालेलं आहे आणि आता आम्ही त्याला काय म्हणतात, शेकून घ्यायचं काय,
काय ब्रेडला क्रिस्पच म्हणतात ना, क्रिस्पी होईपर्यंत.
हां क्रिस्पी होईपर्यंत. वरून म्हणजे सगळं आम्ही लावलेलं आहे. इथे परत तूपच लावलं आहे आम्ही चांगलं. त्या जागी तुम्ही बटर आणि यावर तुम्ही चीजची स्लाईस किंवा चीज किसून टाकलं तरी चालेल. कसं वाटलं तुम्हाला? आणि मस्त मस्त तोंडाला पाणी आलं सुटलं की नाही?
खिचडी करणार आहे ना, त्याच्यात टाकून देईल थोडे.
हे घेतलंय मी. स्टफिंग भरून झालेलं आहे आणि यावर आता ठेवायचं आपलं ब्रेडचं स्लाईस आणि भरपूर होईपर्यंत व्यवस्थित असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. येस, पहिले मेंबर आलेले आहेत फिरता फिरता खाण्यासाठी. हे पा, गरम आहे किती पाहून घ्या, पण चाललंय की नाही खायचंच आहे.
गरम आहे, गरम आहे, घाई करू नको, सांगते उभ्या उभ्या खाणं चाललंय. कसं झालं का? चांगलं आहे ना?
ते आवडत चांगलं कधीच नसतं झालेलं अगं.
नाही, गरम आहे थोडा.
आई अगं आई, बस लागली बस.
आ हो का, वीरशांत बसगो चाललंय.
बोलताना.
बघा बघा बघा. सो गाईज, या तुम्ही पण सँडविच खायला. सँडविच तयार झालेले आहेत आणि गरम गरम आहे. सो सगळे आबोलीने आधी दादाला दिले, आता मला आई पप्पांना देणार आहे. आणि आज सगळ्यात शेवटी आहे आबोलीचा नंबर, कारण ती गरम गरम करून सगळ्यांना देते. हो, या टेस्ट कशी झाली ती पण तुम्हाला सांगेल. सो गाईज, सँडविच मस्त झालेले आहे. सँडविच तर खाऊन झाले, पण आता म्हटलं थोडीशी खिचडी करून देते, कारण नुसतं सँडविचवर तर सगळ्यांचं काही होणार नाही आहे. त्यामुळे आता मी करते थोडीशी खिचडी, फोडणीची खिचडी.
अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो आहोत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजेला. Thank you so much for watching.